ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. गुन्हे शाखा ठाणे शहर यांनी आगामी सार्वत्रिक विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने पंधरा अवैध अग्निशस्त्रे व अठ्ठावीस जिवंत राऊंड जप्त केले. तसेच अठरा अवैध गावठी दारूच्या हातभट्ट्या नेस्तनाबूत केल्या. या कारवाईमध्ये एकूण पंधरा गावठी बनावटीचे पिस्तल आणि अठ्ठावीस जिवंत राऊंड असा एकूण सात लाख पाच हजार एकशे वीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. गुन्हे शाखेच्या सर्व घटकांनी ठाणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत एकूण अठरा हातभट्ट्या उद्ध्वस्त करून त्यात एकूण एकोणपन्नास हजार सातशे अठ्ठ्याऐंशी लिटर वॉश व गावठी दारू असा एकूण पंचवीस लाख तीस हजार एकशे पन्नास रुपयाचा माल नष्ट केला. तसेच गावठी हातभट्टी दारू तसेच अवैधरित्या विदेशी दारू विक्री करण्याबाबत एकशे एकतीस कारवाया करून त्यांच्याकडून नऊ लाख पाचशे त्र्याण्णव रुपयांची पाच हजार तीनशे बावन्न लिटर दारू पकडण्यात आली.
निवडणूक आयोग यांनी केलेल्या सूचनानुसार तसेच माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर आशुतोष डोंगरे सरांनी आदेशित केल्यानुसार क्राईम ब्रँचकडून अवैध शस्त्रसाठा असेल, अवैध दारूसाठा असेल किंवा ज्या बाकीच्या इलिगल ॲक्टिव्हिटी आहेत याच्या अनुषंगानं कारवाई करण्यासंदर्भात माननीय पोलीस आयुक्तांचे आदेश होते. त्या अनुषंगानं अपर पोलीस आयुक्त ठाणे गुन्हे शाखा पंजाबराव उगले सर आणि पूर्ण आमची क्राईमची टीम याच्यावरती वर्कआउट करत असताना वेगवेगळ्या युनिटने ही कारवाई करण्यात आलेली आहे. या कारवाई अंतर्गत जवळजवळ पंधरा अवैध अग्निशस्त्र, पिस्टल आणि रिव्हॉल्वर पंधरा आपण याच्यामध्ये पकडलेले आहेत आणि त्याच्यामध्ये अठ्ठावीस राऊंड आपण हस्तगत केलेले आहेत. तसेच इतर कारवाईमध्ये अठरा अवैध गावठी दारूभट्ट्या याच्यामध्ये आपण उद्ध्वस्त केलेल्या आहेत. याच्यामध्ये जवळजवळ एकोणपन्नास हजार लिटर गावठी दारू आपण त्याच्यामध्ये नष्ट केलेले आहे. त्याची जवळजवळ किंमत पंचवीस लाख तीस हजार एवढी होती. तसंच जे विदेशी दारू विक्री आहे याच्यामध्ये सुद्धा आपण काही रेड केलेले आहेत, काही गाड्यामधून सीज केलेलं आहे. हे जवळजवळ एकशे एकतीस कारवाया आपण ठाणे गुन्हे शाखेकडून करण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जवळजवळ पाच हजार तीनशे बावन्न लिटर दारू आपण पकडण्यात आलेले आहे. याची किंमत जवळजवळ नऊ लाख रुपये आहे. वेगवेगळ्या युनिटनी अतिशय चांगली कामगिरी या ठिकाणी केलेली आहे. एसीपी तिन्ही आमचे एसीपी शेखर बागडे साहेब, एसीपी डोंगरे साहेब आणि एसीपी क्षीरसागर साहेब यांच्या वेगवेगळ्या टीम्स याच्यामध्ये कार्यरत होत्या आणि प्रत्येक टीमनं एकदम चांगली कामगिरी करून या निवडणुकीच्या अनुषंगानं ही कारवाई केलेली आहे. आणि पुढच्या दिव काही दिवसात आचारसंहिता चालू आहे, त्यामध्ये ही कारवाई चालू राहणार आहे. त्यामध्येही काही आपल्याला वेपन सीझर आहेत किंवा इलिगल लिकरच्या कारवाई होणार आहे, तेही आपण प्रेसला देणार आहोत पुढे जाऊन. तर या वेगवेगळ्या ज्या कारवाई आहेत त्याच्यामध्ये घटक एक सचिन गायकवाड साहेब सिनियर पी आहेत, त्यांच्या टीमने पाच गावठी पिस्तल आणि चार जिवंत राऊंड पकडलेले आहेत. घटक दोनचे पी I Sonawane साहेब त्यांच्या टीमने दोन गावठी पिस्टल आणि दोन जिवंत राऊंड पकडलेले आहेत. घटक पाच वागळे इस्टेट सलील भोसले साहेब यांच्या टीमने एक गावठी पिस्टल आणि सात राऊंड पकडलेले आहेत. घटक तीनचे अजित शिंदे साहेब आणि त्यांच्या टीमने तीन गावठी पिस्टल आणि सात राऊंड पकडलेले आहेत. घटक चार अशोक कोळी साहेब आणि त्यांच्या टीमने दोन गावठी पिस्टल आणि चार जिवंत राऊंड याच्यामध्ये हस्तगत केलेले आहेत. खंडणी विरोधी पथक ज्याचा चार्ज सध्या एसीपी शेखर बागडे यांच्याकडे आहे, त्यांच्या टीमने दोन गावठी पिस्टल आणि एक जिवंत राऊंड असे पकडलेले आहेत. मध्यवर्ती गुन्हे शोध कक्ष संजय शिंदे साहेब आणि त्यांच्या टीमने एक गावठी बनावटी पिस्टल आणि चार जिवंत राऊंड असा मुद्दे म्हणजे मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. आमच्या तिन्ही एसीपींच्या हे वेगवेगळ्या टीम्स यांनी अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. तर यामध्ये आणखीनही कारवाई झाल्यास आपल्याला सूचित करण्यात येईल.